कसे आहात मित्रांनो? काय तर फॅक्स आलाय माझ्यासमोर. New managing moderators can support your channel in more ways. Introducing managing moderators. These users have the same capabilities as standard, but in addition they can manage block words chat in lives. काय तर एक फॅक्स आलाय समोर लाईव्ह सुरू केल्या केल्या. आता खूप दिवस झाले ना लाईव्हवरती नाही आहे, तर आहे त्याचं मला पूर्णपणे नंतर पाहावं लागेल ते काय भानगड आहे, काय घोळ आहे त्याचा. ते आता बघेल नंतर मी चेक करेल काय नेमका म्हणतोय यूट्यूब. काय तर आलाय तो मेसेज स्टार्ट केल्या केल्या ना तेच समोर आलं माझ्या, पण त्याचा अर्थ मला पूर्णपणे नाही समजला. पण मला एवढं वाटतंय की त्यावरून असं म्हणतात की मॉडरेटरचं ते चेंज करा असं काय तर म्हणतात. असंच काय तर मॉडरेटर कुठं दोनच आहेत आपले, काय नेमकं तो नंतर चेक करेल. हां, तर हाय हॅलो welcome मित्रांनो. झालं काही जेवण वगैरे? कशा आहात? आशा करतो तुम्ही मस्त असाल. तर कुणी येईल नाही येईल, कोणाच्या कमेंट येतील नाही येतील, परंतु नंतर पण लाईव्ह बघतच असतात. तर त्यामुळं सर्वांना मनापासून धन्यवाद, thank you so much. आणि तुमचं प्रेम असाच असू द्या, तुमचा आशीर्वाद कायम असाच असू द्या, तुमची साथ अशीच असू द्या. Welcome Farooqji, welcome, thank you, thanks for coming. तर जे काही आपला रुटीन होता रोजच्या लाईव्हचा सध्याला सुटले आहे ना, तर सुटू द्या, काय हरकत नाही. व्हिडिओ बघा, व्हिडिओ खाली कमेंट टाका, चांगल्या चांगल्या कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ खूप जण बघताय पण कमेंट करेना. तर अजून एकदा सांगतोय, प्लीज तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करत जा. आणि जमत नव्हतं आता मला कंटिन्यू व्हिडिओ करणं जमेना, तर तो प्लॅट अजून डबल हवा की सोडायचाच नाही आता. काम असते तो कामात जमत नसतंय. लाईव्ह चालू कराय तर केलंय मी, परंतु माझा विचार तिकडंच अजून की बाबा तो काय फॅक्स होता, काय फॅक्स होता, चेक करावं लागेल. अजून लक्ष जातोय माझा, बघेल मी, करेल चेक.
Welcome Farooq जी, कैसे हो आप? बारिश है आपकी तरफ? पाऊस पाऊस है क्या तुम्हारी तरफ? पाऊस पाऊस पड़ रहा है क्या उधर? हमारे इकडे तो आज पडता नाही पाऊस. हाँ, पर काल लई पड्या था, परवा दिवशी पड्या था, आज नहीं पड्या. वो पाऊस का गिचगिच बहुत होया. सगळं चिखल में ऐसा पाय ठेवने को जम रहा है बाबा. मैं तो पड़ने वाला था घस के ऐसा कीचड़ में. <laughs> हमारे को एवढा हिंदी नहीं आता है. बहुत बारिश आ रही. अच्छा, इकडे तो बारिश फिरिश नहीं है. हमको जास्त हिंदी नहीं आती है, त्यामुळं थोड़ा मोडका जोडका हिंदी में बोलता है तुमको. Thank you बोल के कि लाइव पे आए. वो हमारे लाइव को एक लाइक भी कर दो. आता इथं पण चालू आहे पाऊस. ऐसा क्या? अच्छा अच्छा, तिकडे भी है क्या? भला भला. आपका मेरा चालू कर दिया, लेकिन मूड नहीं. मैं अभी लाइव बंद करने वाला हूँ. हमको मराठी नहीं आती, हमको हिंदी नहीं आती. <laughs> आती है तुमको सगळं मराठी आती है, मालूम है. तर लाईव्ह तर चालू कराय केलं मी, परंतु काय माहीत लाईव्ह घ्यायचा मूड होईल. सो उद्या घेऊया. अमोल, काय तर फॅक्स आलाय रे मला त्या मॉडरेटरविषयी. लाईव्ह चालू केल्या केल्याच. मी हे मॉडरेटरचं रिमूव्ह करतोय, कारण का आहे नेमकं ते काय तर आलं रे अमोल, की मेसेज असा आला, अर्थ समजायचा. हा पण मॉडरेटर विषयीच आलता काय तर. जेवण वगैरे करून गेलास ना अमोल्या? काय काय आलं? अरे काय तर हाय तो का आहे काय माहित. बघेल मी पूर्णपणे त्याला नीट वाचून मग नंतर स्क्रीनशॉट काढून घेतलाय. नाही, उद्यापासून का नाही. हा, तू केलं का जेवण? होय, केलं मी पण. उद्यापासून घेऊया आपण रोज लाईव्ह. परंतु आज काय माहीत मूड होईना. चालेल ना अमोल, उद्यापासून घ्यायची काय मग लाईव्ह कंटिन्यू?
बोलो बोलो. अमोल मेरे दोस्त, मेरे मित्र, घ्यायचं का रोज आता उद्यापासून? तुझी इच्छा, घेऊया घेऊया. माझी पण इच्छा आहे घेणं आणि सगळ्यांनाच आणेल आणखीन मी परत. मी काय सांगू, तू काही नको सांगू, घेऊया. जे माझी इच्छा ते तुझी इच्छा असते. हां, म्हणजे तू काही नाही सांगत कधी, पण मी सांगितलेलं ऐकत असतो का नाही? बरोबर बरोबर. हां, चल भेटूया उद्या. बाय ऑल, बाय मित्रांनो.